सुधाकर घारेंच्या गावभेट दौऱ्यामुळे राष्ट्रवादीत पक्षप्रवेशाचा ओघ वाढला. सुधाकर घारेंच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिवसेंदिवस अधिक बळकट होत चाललेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून घारे मतदारसंघाच्या गावभेट दौऱ्यावर आहेत. लोकांमध्ये जाऊन थेट संवाद साधून ते त्यांच्या समस्या समजून घेत आहेत. याचाच परिणाम पक्ष संघटना वाढीमध्ये दिसून येत असून गावभेट दौऱ्यामुळे राष्ट्रवादीत पक्षप्रवेशाचा ओघ वाढला आहे. शनिवारी आणि रविवारी सुधाकर घारे यांचा उमरोली जिल्हा परिषद वार्डाचा गावभेट दौरा सुरू होता. या व्यस्त नियोजनात सुद्धा त्यांना रविवारी दुपारी शिंदे गटातील काही कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घ्यावा लागला. यावेळी तुंगी आणि बोरगाव येथील शिंदे गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. विधानसभेची तयारी सर्वच पक्षांकडून सुरू झालेली असताना घारे मात्र आपल्या लोकप्रियतेच्या शिगेला पोचलेले पाहायला मिळत आहेत. यावेळी लोकांशी संवाद साधताना सुधाकर घारे यांनी अनेक गोष्टींवर प्रकाश टाकला. यासोबत पक्षात नव्याने सहभागी होणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. दरम्यान काही पदनियुक्त्या देखील यावेळी करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.